एक चालू समाजचा पण भाग घ्यायचा आपल्याला याच्यामध्येच, ठीक आहे. तर सर्वप्रथम आपण श्री सद्गुरू चरित्र अध्यायातील चार ओव्या घ्यायच्या आहे, जी आपली दिवसभराची उपासना घडती. जर एक हा व्हिडिओ तुम्ही जरी नियमितपणाने आपले वेगळे वेगळे व्हिडिओ असतात ते दररोज एक एक व्हिडिओ ऐकत गेला तर तुमची बसल्या बसल्या उपासना घडती. ऐकला जर तुम्हाला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, है ना, ज्यांना वाचता येत नाही त्यांच्यासाठी. आणि जर वाचता येत असेल तर तुम्ही तुमचे ग्रंथ उघडून डेलीप्रमाणे तुमची उपासना आपली करत राहायची. तर चला, पान क्रमांक एकशे एकोणीस, अध्याय कोणता? दहावा. श्री सद्गुरू चरित्र ज्ञान विवरण कुरवर कुरव कुरव पुरक्षेत्र महिमा वर्णन नाम. भक्ती असावी मनी स्थिर, भक्ती असावी मनी स्थिर, गंभीरपणे असावे धीर. तेची उतरले उतरले उतरे पैलपार, इह सौख्य परलोक. याची कारणे दृष्टांत तुझ सांगेन एक वर वर्तले सहज. काश्यप गोत्री होता द्विज नाम, तया वल्लभेश सुशील द्विज आचारवंत. उदीम मार्गे उदर भरित प्रति संवत्सरी यात्रेस येत. तया श्रीपाद क्षेत्रासी असता पुढे वर्तमानी. वाणिज्य निघाला तो उदिमी नवस केला अतिगहनी. संत पर्वाते ब्राह्मणासी उदिम आलिया फळांसी. यात्रेसी येईन विशेषी सहस्त्र वर्ण ब्राह्मणासी. इच्छा भोजन देईन म्हणे निश्चय करुनी करुणिया मानसी. निघाला तो द्विज उदिमासी चरण घ्यातसे मानसी. सदा श्रीपाद वल्लभाचे जे जे ठाई जाता देखा अनंत संतोष पावे जिनिका. शतगुणे झाला लाभ अधिका. परमानंदे परतला लय लावूनी श्रीपाद चरणी. यात्रेसी निघाला तक्षणी. करावया ब्राह्मण संत अर्पणी द्रव्य घेतले समागमे. द्रव्य घेऊनी द्विजवर निघता देखती तस्कर. कपट रूप होऊनी संगतीकर तेही तस्कर निघाले. दोन तीन दिवसवरी तस्कर आले संगीता संगीकारी. एके दिवशी मार्गी रात्री जात होते मार्गस्थ तस्कर म्हणती द्विजवरासी, आम्ही जातो कुरवपुरासी श्रीपाद श्रीवल्लभ दर्शनासी प्रतिवर्षी, है ना. बघा, अशा प्रकारे एक ओवी झालेली आहे आपली. आता दुसरी घेऊया. नेत्र असे ऐसे बोलत मार्गेसी तस्करी मारिले द्विजासी शिर छेदुनी परियेसा द्रव्य घेतले सकळीक. भक्तजनांचा कैवारी श्रीपा श्रीपाद राव कुरवपुरी पावला त्वरित वेशधारी. जटा मंडित भस्मांगी त्रिशूळ खंड एरे हाती उभा ठेला तस्करा पुढे येते. वधिता झाला तस्करा त्वरिती. है ना. त्रिशूळे करुणी तये वेळी समस्त तस्करादी मारिता एक येऊनी असे विनविता कृपाळुबा जगन्नाथा नीर पराधा पराधी आपण असे नेने यातने वधितील म्हणून आलो आपणासी संगे होऊन तू सर्वोत्तमा जाणसी खून विश्वांचे मनीची वासना. ऐकोनी तस्करींचे विनवी विनती श्रीपाद त्याते जवळी बोलविताती. है ना. हाती घेव देऊनिया विभूती प्रोक्षी म्हणती विप्रावरी मान लावूनी तया वेळा मंत्रोनी लाविती विभूती गळा. संजीव जाहला तात्काळा एक वत्सा एक चित्ते इतुके वर्तता परियेसी. उदय झाला दिनकरासी श्रीपाद झाले अदृश्येसी. राहिले राहिला तस्कर विप्राजवळी विप्र पुसे तस्करासी म्हणे तू का माते धरिलेसी कवने वधिले या मनुष्यासी. म्हणून पुसे तया वेळी तस्कर मा सांगे द्विजासी जाहले अभिनव प्रियेसा आला होता एक तापसी वधिले यात्रे त्रिशूळ माते राखिले तुझ निमित्त धरुणी बैसविले अतिप्रीत. है ना. विभूती मंत्रोनी तू ते लावित सजीव केला तुझा देह उभा होता आता जवळी अदृश्य झाला तत्काळी न कळे कवन मुनिबळी तुझा प्राण राखिला होईल ईश्वर त्रिपुरारी भस्मांगी होता जटाधारी तू भक्त होशील निर्धारी म्हणून आला ठाकुनिया एकोणी तस्करांचे वचन विश्वासला तो ब्राह्मण. है ना. तर अशा प्रकारे बघा तिसरी ओवी चाललेली आहे आपली. ठीक आहे. तर तुम्ही चॅनलला नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्क्रीनला डबल टॅप करा जरूर. आणि हा आत्ता सध्या जरी कुणी सद्गुरूंच्या बैठकीत जात असेल तर हा व्हिडिओ नक्की त्यांना शेअर करा. तर म्हणून आला ठाकुनिया ऐकून त तस्करांचे वचन विश्वासला तो ब्राह्मण तस्करापाशी द्रव्य घेऊन गेला यात्रे कुरवारपुरा नाना परी पूजा करी ब्राह्मण भोजन सहस सहस्रचारी. है ना. अनंत भक्ती प्रीती करी पूजा करी श्रीपाद सद्गुरु पादुकांची ऐसे अनेक भक्तजन सेवा करीती श्रीपाद स्थान कुरु कुरवपूर प्रख्यात जाण अपार महिमा परियेसा अदृश्य रूप होऊनिया पुढे अवतार असे होणे म्हणून गुप्त न दिसे कवना अनंत रूप नारायणा परिपूर्ण असे सर्वा ठाई श्रीपाद श्रीवल्लभ मूर्ती लौकिकी ऐक्य परमार्थ झाला अवतार पुढे ख्याती श्री नृसिंह सरस्वती म्हणे सर सरस्वती गंगाधर पुढील कथेचा विस्तारू एकता.
होय मनोहर. सकळाभीष्ट साधती. इति श्री सद्गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरु श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्ध नामधार संवादे कुरवपूर क्षेत्र महिमा वर्णन नाम दशम अध्याय. श्री दत्त श्री सद्गुरु दत्तार्पण मस्तू. श्री गुरुदेव दत्त. अशा प्रकारे बघा आपल्या नंतर आजचा हा भाग संपला आपला. अध्याय नऊ दहावा जो आहे तो कमीच होता आणि तो संपला गेलेला आहे. तर तीन ओळ्या झाल्या, तर आपण ही आता नवीन अध्याय आपण की नाही अध्याय अकरावा हा उद्या घेऊया. ठीक आहे, कारण आपल्याला चालू समास घ्यायचा आहे. ठीक आहे. तर जय जय रघुवीर समर्थ. श्री माता दासबोध दशक अकरावा भीम दशक समास आठवा अंतरात्म विवरण नाम. श्री राम समर्थ. आदी बंधू सकळा करता समस्त देवांचा तो भरता त्याचे भजनी प्रवरता कोणी तरी तेने विन कार्य न चले पडिले पण पर्ण तेही न हाले अवघे त्रैलोक्याची चाले जयाचेनी ते अंतरात्मा सकळांचा देव दानवान मानवांचा चत्वार खाणी चत्वार वाणींचा प्रवर्तुक ते तो एकलाची सकळा घटी है ना. करी भिन्न भिन्न रहाटी सकळ सृष्टींची गोष्टी किती म्हणून सांगावी. ऐसा जो गुप्तेश्वर त्यास म्हणावे ईश्वर. सकळ ऐश्वर्य थोर थोर जाणू जायाचोनी भोगिती ऐसा जेने ओळखिता तो विश्वभरा भरची झाला. समाधी सहज स्थितीला कोण पुसे अवघे त्रैलोक्य विवरा विवराचे तेव्हा वर्म पडेल ठावे है ना. अवचटे कबाड सिनावे न लगेची काही पाहता ऐसा कोण आहे जो अंतरात्मा विवरून पाहे अल्प स्वल्प कळोनी राहे समाधाने आहे हे पाहिलेच पहावे विवर विवरलेची मागुते विवरावे वचिलेची वाचावे पुन्हा पुन्हा अंतर आत्मा केवढा कैसा पहा पहा नारांची कोण दशा देखल्या ऐकल्या ऐसा विवेक सांगे. उदंड ऐकले देखले अंतरात्म्यास नवचे पुरविले प्राणी देहधारी बावले काय जाणे पूर्ण पूर्णास अपूर्व पुरेन. का जे अखंड विवरेना विवरता विवरता उतरेना देवा वेगळा. विभक्तपणे नसावे तरीच भक्त म्हणावे नाहीतर वे व्यर्थीच सिनावे. खटाटोपे उगाच घर पाहून गेला धरधनी नाही ओळखिला राजा राजामधूनच आला परी राजा नेने देहसंगे विशेष भोगिले देहसंगे प्राणी मिरविले देह तर त्यास चुकले है ना नवल मोठे.
तर हा ना तुम्हाला सांगते, खूपच छोटा आहे हा श्रीमद दासबोध. भीमदशक झालं, अर्ध पान राहिले. तर असं प्रकारे की नाही आपली दोन भागाची उपासना, म्हणजे सात भागाच्या उपासनेतील दोन भाग, दोन टायमाच्या उपासनेचा भाग आपला झाला. हा वारंवार व्हिडिओ ऐकला, दोन वेळा ऐकलं की झालं, तुमची दोन टायमाची उपासना घडते. ऐसे लोक अविवेके आहे आणि म्हणती आम्ही विवेकी, बरे जासी जैसे टाकी तैसे करावे मूर्ख अंतर राखो नेने. म्हणून असावे शा शहाणे ते शहाणे शहाणे ही दैन्यवाने होऊन गेले, है ना. अंतरी कळे या देवाचे ध्यान करी, ऐसा कोण सृष्टीवरी वृत्ती एक देसी भूगर्भी आणि पाषाणी किती एक, इतुके ठाई पुरवला अनेकी एकची वर्तला, है ना. गुप्त आणि प्रकटला किती एक, चंचळे होई जे निश्चळ प्रचित जाणावे केवळ, चंचळ ते नव्हे निश्चळ परब्रह्म ते तत्वे तत्व जेव्हा उडे तेव्हा देहबुद्धी जडे. निर्मळ निश्चळ चहूकडे निरंजन, आपण कोण कोठे कैसा ऐसा मार्ग विवेकाचा प्राणी जो स्वयेकाचा त्यास ते हे कळेना. भल्यांचे विवेक धरला दुस्तर संसार तरावा, अवघा वंशची उद्धरला हरिभक्ती करुणी. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे अंतरात्मा विवरण नाम समास आठवा. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. तर अशा प्रकारे आपली हा उपासना घडलेली आहे, जे वाचता जे ऐकलेले आहेत आत्तापर्यंत सर्वांनी. आणि श्री सद्गुरू चरित्रातील चार ओ तीन ओळ्या झाल्या आपल्या, एक ओळी घेतली नाही कारण नवीन समास चालू झाला आहे, तो नवीन आपण उद्या घेऊया. आणि श्रीमद दासबोधमधील पण आपलं मस्तपैकी चालू समास आपण घेतलेला आहे, खूप छान आहे तो. ठीक आहे. वारंवार कसं आहे आपण ऐकलं ना मग त्याचा अर्थ विश्लेषण कळतं काय आहे सगळं. तर अशा प्रकारे हा लाईव्ह स्ट्रीम इथंच एंड.